ही गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे पाचशे वर्षांपूर्वीचा. ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी शिमग्याचा सण असतो तेव्हा ही देव या पालखीमध्ये बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेली. माणसे जेवणामध्ये भात व मासे मोठ्या प्रमाणात खातो. कोकणात येऊन माशाची आमटी, उकडीचे मोदक, भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण न
त्याला काय
ए भार्गवी साईडला हो. मला फुल फोटो काढायचा. साईडला हो जरा.
बाबू साईडला.
अरे अंकल को भी साईड.
क-
ते वर. आज सांगणार आहे काहीतरी.
मग सांग.
रांगोळी काढून घेऊया फक्त.
चला, एक्झिटचा रस्ता वेगळा आहे. नमस्कार, मी मयुरी, प्राचीन कोकणमध्ये आपले स्वागत करते. Konkan tourism development and research centre ही आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन येथे काम करत आहोत. आपली संस्कृती ही निसर्गातून फुललेली आहे. पूर्वजांनी विविध वनस्पती व प्रत्येक गावामध्ये राखीव जंगल असते, त्याला देवराई असे म्हणतात. त्यातील वनस्पती व प्राणी यांची हत्या केल्यास ते पाप समजले जाते. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास केला. आम्ही इकडे एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक मोठा बोर्ड आहे, तो बोर्ड तुम्ही एक्झिट करताना पाहू शकता. पण कोकणी माणसे वड, पिंपळ यांना पवित्र मानतात. तसेच त्यांना आपण दीर्घायुष्याची प्रतीक.
हे ते बघ रॅबिट बघ, there is rabbit.
हा शिलालेख आहे. शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. हिरवे तळ कोकण, सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण.
जवळच राहा.
राष्ट्रदेवीचे निसर्गनिर्मित केवळ नंदनवन.
इकडं पुढं होऊन.
या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे पाचशे वर्षांपूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहात पाचशे वर्षापूर्वी कोकणी माणसे कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती व परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना थोडंसं वाकून घ्या.
मागे.
हा, तू
वाकून तू वाकू नको.
आम्ही वाकून जाणार, तू खाली अं, बसून चल.
माझी खालचे सरकू
हा बघ, हे बघ.
व्हिडिओ काढा नाही आदिमानवाचा दिसायला. इकडे आली आमचा आदिमानव करायला. गुहेत कसं दिसेल गुहेत? ते बुवा
कोल्हा,
बघ इकडून बघ, इकडून ते बघ वर बघ.
अजगर, अजगर बघ.
ते कोकमचं झाड आहे, त्याला जी फळं येतात त्यापासून कोकम सरबत किंवा कोकम आगळ तयार केले
तिला तिला दाखवते ग.
बघला.
जाते. त्याच्या फळांच्या सालीपासून कोकम तयार केले जाते. त्याच्या बियांपासून तेल तयार केले जाते. त्या तेलाचा उपयोग कैलास चिमण सारख्या क्रीम मध्ये केला जातो. इकडे अजगरचा स्टॅच्यू दाखवला आहे.
लागला म्हणून आपण लागला. तुझे तुझे
इकडे तरस प्राणी दाखवला.
तुझं तरच बघ.
हे बघ, हे बघ,
समर्थ
हे बघ.
हे आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणामध्ये त्यांचा असा उल्लेख आलेला आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले.
तिथून सरळ
त्याने संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतले आणि जिंकून घेतले स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी समुद्र होता.
झेंडा
त्यांनी त्याच्याशी युद्ध केलं आणि त्याला चाळीस ते पन्नास किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली.
झेंडा लावलाय.
म्हणून या कोकण प्रदेशाला परशुराम भूमी असे म्हणतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. जांभ्या दगडाचा हा जो टप्पा रोड बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पाखाडी असे म्हणतात.
लग्नाला काय म्हणजे
ही पाखाडी सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधली गेली.
कांगारू ते पप्पा.
त्यावेळी ती गणपतीच्या देवळापर्यंत होती. काळाच्या ओघात ती नष्ट झाली.
ते सांबार आहे ते
आज ती फक्त आपल्या प्राचीन कोकणमध्ये शिल्लक राहिली पाहायला मिळते. पूर्वी सामान्यपणे अशा पाखाड्या जाण्यासाठी बांधल्या जात असत.
आणि हे हरण आहे
आपण सुद्धा या पाखाडीने प्राचीन कोकणमधील ग्रामदेवतेकडे जातो.
सांबार सिंग. त्याची शिंग मोडून नेलं पाहिजे.
तू बघ, टायगर
इकडे वनवासी आहे. कोकणातील दुर्गम पर्वतामध्ये वनवासी लोक राहत असत.
दाखव.
त्यामध्ये भिल्ल व कातकरी जातींचा समावेश असा. त्यातील कातकरी या ठिकाणी आम्ही दाखवला आहे.
मम्मी, टायगर.
हरणाची शिकार, हरणाची शिकार करतो.
चल ये पुढे. तो बघ टायगर दिसतोय, ये कम.
टायगर दिसणार.
तो बघ,
मामा, झाडांमुळे झाडांमुळे.
तो बघ राईट साईडमध्ये बघ, तो बघ राईट साईड.
ए बघ,
तू टायगर तू मोठा
टायगरच्या बाजूला बघ.
बघा.
ते वाघाची ते बघ गुहा गुहा.
पिंक पिंक बघ.
अरे इकडे दादा.
पिंक. टायगरची गुफा.
हम्म. शिकार.
सोनू इथे हात पकड.
मम्मीला मी तोंडात हात.
समजतात. शेतकरी त्यांचा उपयोग धान्य साठवण्यासाठी करतात. तसेच त्यांचा उपयोग गरम मसाल्यासारख्या पदार्थांमध्ये सुद्धा केला जातो.
गरम मसाला.
चिरकुट.
त्रिफळ.
ते काय येते झाड येते.
इकडे माडीवाला दाखवला आहे, ताडीमाडी काढणारे असतात ते.
माडात.
अमिताभ बच्चनच्या पिक्चर मधला. मोबाईल एकच ठेवायला पाहिजे, बोगस मोबाईलचे पैसे भरले.
एक मिनिट. चल तिकडे तिकडे बघ, अशी खाली उतरली.
मला पण बघायचं.
हा बघ ना, इथून बघ ना.
ठीक आहे.
पाया पड, पाया पड. खालून घे.
हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर सर्व गाव एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असे. गावातील सार्वजनिक कामे जशी पाखाड्या बांधणे, लाकडी संकव बांधणे अशी कामे कोणी, कोठे व कधी करायची याविषयीचा निर्णय गावकरी येथे बसूनच घेत असत.
पुढे गेल्यानंतर.
आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात, देवाचं दर्शन घेतात. आपण कोकणी माणसे सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचं दर्शन घेतो. पण जेव्हा आपल्याकडे शिमग्याचा सण असतो तेव्हा ही देव या पालखीमध्ये बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेली जाते. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळचं आहे की आपलं एकमेकांकडे येणं जाणं असतं. देवीचं नाव वाघजाई आहे. हे नाव मी जाणीवपूर्वक ठेवलं. असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ आहे तो निसर्गच समृद्ध असतो. पाचशे वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असाच समृद्ध होता. त्याला आमच्या भावविश्वामध्ये दैवत्वाचं स्थान आहे. आपण कोकणी माणसे वड, पिंपळ, साप, नाग यांची पूजा करतो. म्हणजेच आपण निसर्ग पूजक माणसे आहोत. म्हणून या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष निसर्ग. शंख, शिंपले इत्यादी वस्तूंची निर्यात हा वाणी करत असे.
त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोने येत असे. म्हणजेच भारताने जे सुवर्णयुग अनुभवलं त्याचे प्रवेशद्वार ही कोकणची बंदरे होती.
दादा, मम्मी कुठे? I don't know.
हा
हं?
तर
हे काय असतं पप्पा?
सुतार लाकडी.
हा सुतार आहे. कोकणातील बारा बलुतेदार दाखवताना जे अधिक कौशल्यवान आहे ते या ठिकाणी आम्ही दाखवले आहे.
हम्म.
त्यापैकी हा सुतार आहे. सुताराचे खरे काम शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे. हा सावंतवाडीचा सुतार आहे.
चरखा.
सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव कामे जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रामध्ये पाहायला मिळतील. इकडे दरवेशी दाखवला आहे, अस्वलाचे खेळ करणारे. इकडे गारुडी दाखवला आहे, सापाचे खेळ करणारे.
दिसला दरवेशी.
हे बघितलं मी.
हम्म.
पप्पा, हे बघा तो. ते काय करतोय?
हम्म. लोहार.
लोहार आहे तो करतात.
अस्वलला पहिले असे घेऊन यायचे आणि ते वाजवायचे.
हा लोहार आहे. शेतकऱ्याला लागणारी लोखंडी अवजारे बनवून देण्याचे काम लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयता, कुऱ्हाड, नांगराचे फाळ इत्यादी. पाचशे वर्षापूर्वी कोकणाची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. इथले बरेचसे लोक सैन्यामध्ये होते. त्यांना लागणारे लोखंडी ढाली व तलवारी बनवून देण्याचे काम लोहार करीत असे. याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणातील खोत व मराठा यांच्याकडे काहीशे वर्षांपूर्वीच्या तलवारी आहेत. त्यांना अजूनही गंज झालेला नाही. दर दसऱ्याला त्यांची पूजा केली जाते. हा तेली आहे. पूर्वी कोकणी माणसे जेवणामध्ये खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करत असे. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेल्याकडे घेऊन जात असे आणि तेली त्याच्या देखत तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे. त्याला खुंट असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते आणि हे जे उभे लाकूड आहे त्याला कोकणी भाषेमध्ये लाट असे म्हणतात. ही लाट या आडव्या लाकडाला अशा तऱ्हेने बांधली जाते की जेणेकरून लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो आणि या आडव्या लाकडावर दगड ठेवून तरी स्वतः त्यावर बसतो आणि हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचे तेल निघते.
हे तेल भरून काढायचं असेल तर प्रथम जोखडाचे बैल सोडायचे. जोखड बाजूला केले जाते, आडवे लाकूड बाजूला करून दाढ बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचं असेल तर पुन्हा सगळा क्रमवार सोडून नवीन तेल पाडले जात असे. म्हणजेच पूर्वी तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचे जीवन किती कष्टमय होते.
ये ग. पूर्वीच्या लोकांनी कष्ट करून उभं केलं सगळं, पण आता सुधारणा ना त्याचं काही आहे की नाही?
हा.
रोड.
हा बुरुड समाज आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय हे जातीनीय होते. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपल्या जातीचाच व्यवसाय करावा लागत असे. बांबूच्या वस्तू बनवण्याचे काम हा बुरुड करीत असे. हे सूप आहे. ही फुलांची परडी आहे. ही रोवळी हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यामध्ये केला जातो. जेव्हा आपल्याकडे शुभ कार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया या रोवळीमध्ये दिवा ठेवून हातात घेऊन उभ्या असतात. शुभ कार्य पार पडण्यापूर्वी जर हा दिवा विझला तर कार्य अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्याचे जर मुंबईला लग्न असेल तर ही रोवळी गावावर मुंबईला पाठवली जाते. मुंबईमध्ये सर्व वस्तू मिळतात पण ही रोवळी मिळत नाही.
मम्मी चाललो कडे.
ए, वरती नाही जायचं इथे.
हे स्वयंपाकघर आहे. प्रत्येक समाजाची स्वतंत्र अशी खाद्य संस्कृती असते.
वेगळं
कोणत्याही दोन समाजाच्या खाद्य संस्कृत्या समान नव्हत्या. कोकणी माणसांची चविष्ट अशी खाद्य संस्कृती आहे.
हे सगळं आम्ही अनुभवलेलं आहे.
आपण कोकणी माणसे जेवणामध्ये भात व मासे मोठ्या प्रमाणात खातो. कोकणात येऊन माशाची आमटी, उकडीचे मोदक, भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण न अनुभवल्यासारखे आहे.
दगडात यंत्र आहे ना
पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असत. ते जे जातणीसारखा दिसतंय त्याला घिरट असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते तर घिरटामध्ये भात घातले जाते, तेव्हा अख्खा तांदूळ बाहेर निघतो व कोंडा बाजूला होतो. हे शेवयाचे लोखंडी यंत्र आहे, शेवयाचे लाकडी यंत्र आहे, उचलायचं आणि प्रेस करायचं. हे मोदक पात्र आहे, पूर्वीचा कोकणी कुकर.
यामध्ये खाली पाणी ठेवले जाते. या चाळणीवर केळीचे पान ठेवून त्यावर मोदक ठेवले जातात. झाकण लावून मोदक पात्र चुलीवर ठेवले जाते. आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये शिजवलेली डाळ घातली जाते व हे रॉड दोन्ही बाजूने उलट पुलट फिरवले जातात. आतील डाळ वाटून निघते.
हा ना माग.
याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. तर तिकडे टिफिन बॉक्स आहे, वरती पाण्याचा तांब्या आहे, खाली तीन डब्बे आहेत, दोन बाजूला दोन चमचे आहेत, दोन्ही बाजूने लॉक केलेला आहे. बाजूला चहाची किटली आहे, इकडे लाकडी चमचे आहेत आणि ही दगडी उखळ आहे. यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचे जीवन असे कष्टमय होते आणि हजारो वर्ष ते याच पद्धतीने जगले गेले.
जमले गेले.
राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक व राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा असतो. खोत गावचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असत. ती खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदर होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माजघराचा उंबरठा ही त्यांच्यासाठी मर्यादा होती. ती खोतांची दोन मुले आहेत. ती आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहेत. हाच खेळ महाभारतात धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला.
नारळापासून बनवलेली बॉटल
मम्मी गोलू.
हस्तिदंती फासे असतात किंवा शंखांच्या कवड्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते व त्यानुसार सोंगट्या पुढे मागे सरकवून हा खेळ खेळला जातो. जर खेळणारे कसबी असतील तर हा खेळ एक ते दोन रात्र सहज रंगत असे, इतका मजेशीर खेळ आहे.
सुपारी फोडायचा अडकीत पण तिथे.
घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसले त्याला ओटी म्हणतात. गावातील मान्यवर लोक ओटीवर बसत असतात. समोर आहे ती पडवी, सर्वसामान्यांनी पडवीला बसायचे. खोतांच्या उजव्या बाजूला आहे देवघर, खोतांच्या डाव्या बाजूला स्वयंपाकघर, खोतांच्या मागे आहे माजघर म्हणजे पूर्वीचे बेडरूम. घराचे छप्पर पहा, वरती छोटे छप्पर, मध्ये गॅप, त्याखाली मोठे छप्पर. कोकणात उष्णता फार असते, त्यामुळे घरातील उष्ण हवा सतत त्या गॅपमधून बाहेर जाते व बाहेरील थंड हवा तिची जागा घेते, त्यामुळे घरातील वातावरण नेहमी थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणामध्ये तुळस आहे. अंगण हे कोकणी घरांचे वैशिष्ट्य आहे.
पप्पा तिकडे बघा ना.
इकडे अडकित्ते आहेत, सुपारी कातवण्यासाठी वापरतात.
मग ते घेतलं.
चलो चलो.
चला ये. अडकीत ते सुपारी कापण्यासाठी.
हम्म. रंगीत नाही इडली मा इथं तशीच आहे.
सोनू, मम्माचा फोन होता, नंतर कर.
हे माकड बघ.
इकडे पाटाच्या पाण्यावरती लहान मुलाला खेळताना दाखवलंय.
ये.
मग माकड.
मँगो.
उकळ बघ, उकळ.
हे बघ गणपती.
त्याला म्हणजे उकळ.
देवी.
तो शेतकरी आहे.
गणपती देवी.
पूर्वी त्याचं घर जसं असायचं अगदी तसंच घर या ठिकाणी आम्ही उभारलं आहे. ती जी चूल दिसते तिला कोकणी भाषेमध्ये पिरसा म्हणतात. पूर्वी ती सतत पेटी ठेवली जायची, कारण पूर्वी लायटर किंवा माचीस नव्हत्या. ज्या शेतकऱ्याच्या बायकोला स्वयंपाक करायचा असतो तेव्हा ती इथे दोन तीन निखारे घेऊन स्वयंपाक घरातील चूल पेटवीत असे.
देवी. देवी
जर हा विस्तव विझला तर घरामध्ये दोन गारगोट्या ठेवल्या जात असत, त्या एकमेकांवर घासून विस्तव करावा लागत असे. ही खोईनी आहे, हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जात असे. पाठीमागे वेलीने बांधून ती पाण्यात ठेवली जाते. हिची अंतर्गत रचना अशा पद्धतीची आहे की आत गेलेला मासा कधीही बाहेर पडू शकत नाही. तिकडे शेणाने सारवलेली टोपली आहे, तिला कोकणी भाषेमध्ये कणगी असे म्हणतात. तिचा वापर धान्य साठवण्यासाठी केला जात असे. कोकणी शेतकरी भात, नाचणी, हरिकवरी यासारखी धान्य पिकवीत असे. ती या कणगीमध्ये ठेवून वरती चिरफळाची फळे पसरवून त्यावर झाकण लावून हे सर्व बाहेरून शेणा मातीने लिंपून घेतले जाते. त्यामुळे आतील धान्य दोन ते तीन वर्ष सहज टिकते. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे.
ए, इकडे या, इकडे इकडे.
चल.
हे उचल आहे, याचा वापर पूर्वी कपडे सुकत घालण्यासाठी केला जात असे. इकडे गौरी गणपतीचा सण दाखवला आहे, तिकडे पांगुळगड आहे लहान मुलांना चालण्यासाठी.
मम्मी,
ये.
नाही पकडायचा.
हा नाही पकडत.
आणि आता तुम्हाला
टी शर्ट पकडायचं.
इकडे कुंभार आहे. गावातील मातीशी संबंधित सर्व कामे हा कुंभार करीत असे. गणपतीचे दिवस झाले की लाल मातीचे गणपती तयार करून देणे, उन्हाळ्याला की मातीची मडकी तयार करून देणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून त्या प्रत्येकाच्या घरोघरी नेऊन पोचवण्याचे काम हा कुंभार करीत असे. हे सफेद रंगाचे मडके आहे ते माडी काढण्याचे मडके आहे. कोकणामध्ये नारळाची झाडे मोठ्या प्रमाणात असतात. त्यांना नारळ येण्यापूर्वी पोय येते, तिला आडवा काप दिला जातो, बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो व थेंब थेंब गळणारी माडी हे मडके वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात बारा बलुतरांचा असं नष्ट झाले, परंतु माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे.
हॅलो.
हम्म, काढली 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 ग.
इकडे सोनार आहे. सोनार हा गावातील महत्त्वाचा घटक होता. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवतांना लागणारे दागिने बनवून देण्याचे काम हा सोनार करीत असतो. त्याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे या दागिन्यांना जगभर मागणी होती. पूर्वी त्यांचा उपयोग संदेश वहन तसेच धार्मिक कार्यामध्ये केला जातो.
काढले काय?
इकडे चव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूत असतात, तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून याला शिमग्याच्या वेळी गाऱ्हाणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिले जातात. इकडे वीरगळ आहे, वीरप्राप्ती लोकांचं प्रतीक चिन्ह.
काय?
ये.
अरे सामाजिक चप्पल घाल.
हम्म.
ओ चला हो, पुढे पुढे पुढे. पप्पा, आम्ही चाललो पुढे.
इकडे असतात जे दाखवले आहे ते पूर्वी खेळ करण्यासाठी गावामध्ये यायचे, त्याच्यामुळे इकडे दाखवले आहे.
हो, आम्हाला.
इकडे कोळी समाज आहे. कोळी समाजाची लोक ही समुद्राच्या इतकी जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचे पाणी त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन हे कोळी लोक आठ ते दहा तास खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करतात. कधी कधी तर समुद्रामध्ये उसळणाऱ्या लाटा या त्यांच्या होडीपेक्षाही मोठ्या असतात. तरी हे लोक कुशलतेने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी घरी परत येतात.
खाली बघ, खाली बघून चाल.
केकला पण.
चला हो, खाली बघा. तुम्ही या ना तिकडे वाचून.
हा नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये बारा बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती.
स्पायडर हो, स्पायडर बघ कोणाची देतो
म्हणजेच नाभिक, सुतार, कासार हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत.
हा, सोड नको.
त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळे. म्हणजेच एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाचे घरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी चार पायली म्हणजे आत्ताचे आठ किलो धान्य मिळत असते. एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करत असत. आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडा मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट गावभर होते.
हम्म.
आता तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी नाभिकाला समजली त्या अर्थी ती पूर्ण गावाला समजली. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ, मग गावात फेरफटका मारू.
पाणी.